नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून कोण निवडून येईल?
बीजेपीचे उमेदवार समाधान आवताडे निवडून येतील.
ठीक आहे. बरं, त्यांच्यासमोर भालके आहेत, सावंत आहेत, पुन्हा धोत्रे आहेत.
गेल्या अडीच वर्षात बीजेपीची चांगली कामं झालेली आहेत या इथं रोडची वगैरे चांगली कामं झालेली आहेत आणि लाडकी बहीण योजनेचे पैसे सगळ्या ब- बहिणींना, महिलांना मिळत आहेत, त्यामुळं चांगला प्रतिसाद मिळत आहे.
ठीक आहे, धन्यवाद. बोलता अध्यक्ष. नमस्कार. काय सांगाल, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण निवडून येईल वाटतं?
आवताडे, समाधान आवताडे.
आवताडेच का?
ते अ, पोट इलेक्शनमध्ये तेच निवडून आले, ते यंदा पण तीच निवडून या.
ठीक आहे. कामं वगैरे कसे आहेत त्याचे?
आहेत की रोडचे काम आहेत, प मंगळवेढ्यात ब बेचाळीस गावात पाण्याची योजना आहे, लाडकी बहीण योजना आहे राज्य सरकारकडून.
त्यामुळे तेच निवडून येतील.
हा, आवताडेच.
महाराष्ट्रात सत्ता कोणाची येईल?
महायुती, एकनाथ शिंदे.
ठीक आहे, ठीक आहे. बोलताय. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून कोण निवडून येईल?
पंढरपूर मंडक मंगळवेढा मतदारसंघातून अ, समाधान आवताडे बीजेपी कमळाच्या तिकिटावर निवडून येतील.
एकूणच पंढरपूरचा वगैरे कल कसा आहे?
कारण का कारण त्यांना पंढरपुरातून परिचारक मालकांची साथ आहे, त्यामुळे त्यांचं पारडं जड आहे.
समाधान आवताडे.
समाधान आवताडे.
हां,
कसे आहेत काम वगैरे त्यांचे?
आवताडे साहेबांचे फुल काम आहे. छत्तीसशे कोटी रुपये कामं केलेत की सांगतात की सभेत.
ठीक.
नमस्कार.
काय सांगाल, कोण येतील निवडून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघ?
समाधान आवताडे शंभर टक्के निवडून येतील, एक हजार एक टक्का.
बर, बाल भालके बी चांगले समोर उमेदवार आहेत,
आहेत उमेदवार पण चांगले, ती वाईट नाहीत, पण इथं मोठ्या मालकाचा झाला पाठिंबा असन प्रशांत मालकाचा, ते शंभर टक्के निवडून येतंय पंढरपूरमध्ये. प्रचारकला वरनं देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं होतं, ह्या टायमाला तुम्ही थांबा, समाधान आवताड्याला पाठिंबा द्या, ते आपलं ही सीट निवडून आणायचं आहे, असं असं देवेंद्र फडणवीस साहेब प्रचारकाला बोलले. तेव्हा प्रचारक साहेबांना आवताड्याला पाठिंबा दिला, त्यामुळे आवताडे शंभर टक्के निवडून येतील.
किशोर राठोड.
कोणतं गाव?
इथलं पंढरपूरचंच आहे.
काय सांगाल, कोण निवडून येईल पंढरपूर?
सध्या तर कमळाचा हवा दिसते.
कमळाची.
हम्म.
पण भालकेंचा सुद्धा जोरात प्रचार सुरू आहे आणि प्रतिसाद सुद्धा चांगला आहे.
प्रचार काय आता सगळेजण प्रचार तर सगळे करणारच, प्रत्येकाला निवडून यावे आशा असते. पण अं, जसं आपल्या पंढरपुरात काम झालंय तसं दुसरं अजूनपर्यंत कोणी केलेलं नाही आणि आपल्या आमदार साहेबाचं संग असल्यामुळं, पाठिंबा असल्यामुळं ते निवडून येण्याची शक्यता आहे.
ठीक. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून कोण निवडून येईल वाटतंय?
तसं काय सांगता येणार नाही,
हम्म.
काय दोन्हीपैकी अ, समाधान दादांचं पण चांगलं कार्य आहे, भागीरथ दादाचं पण चांगलं कार्य आहे. तसं काय सांगता येणार नाही, पण कोण ना कोणतरी एक जण निवडून येणार.
हम्म. पण चांगली चांगली लढत होईल वाटतंय.
चांगलं, चांगली लढत होईल आणि अ, मतदान पण चांगल्या प्रत प्रतिसाद आहे म मतदानाला, चांगल्या प्रकारे मतदान होऊन जाईल.
नमस्कार.
नमस्कार.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामधून कोण आमदार होईल वाटतंय?
आता जनता काय ठरवल ते
तरी एकूणच पंढरपूरचा कल कोणाच्या बाजूने आहे?
कसं काय सांगता येत नाही, काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. पण विद्यमान आमदारांची कामं वगैरे कशी आहेत?
आहे बऱ्यापैकी.
बऱ्यापैकी. ठीक आहे. काय सांगाल, तुमचं काय मत आहे?
आहे दोघाचं बी आहे, पण आवताड्याचं आहे कल जरा वाटतंय.
आवताड्याचा कल वाटतं.
आहे वाटतं हो.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये कोणाची हवा आहे किंवा कोणाच्या बाजूने कल आहे लोकांचा?
आता सध्या तर भाजपा समाधान आवताडे यांची बाजू चांगली आहे. पांडुरंग परिवार त्यांना इथे प्रशांत परिचारक, प्रणव परिचारक यांची साथ असल्यामुळं, पाठिंबा असल्यामुळं समाधान आवताडे
सगळे पाठिंबा देणार आहे, पण इथं कॉरिडॉर होऊ नये.
समाधान आवताडे यांच्या या ठिकाणी वातावरण चांगलं आहे सध्या.
इथं गोरगरिबाचे घर आहेत, इथं कॉरिडॉर होऊ नये ही आमची इच्छा आहे. आमची इच्छा काय माहिती आहे का, इथं काल एक एक दिवस गर्दी, आषाढीला एक दिवस गर्दी, आणि तुम्ही तेवढ्यासाठी कॉरिडॉर करायचा, ही होऊ नये. हां, बाकी काय नाही.
पण ते वारकऱ्यांच्या असुविधा होतात नंतर लोक.
किती सुविधा आहेत, किती सुविधा केल्या, संडास बाथरूम आहे, सगळे सगळं राहण्या सोय, सगळं सगळं कुठं पाहायला तिथं सुविधा आहेत. एक दिवस एक दिवसासाठी आमचे गरीबाचं ही करू नका.
होय, गर्दीवर नियंत्रण ठेवलं पाहिजे.
ऐकून घ्या, आता तुम्ही जे सोयी सुविधा कोणाला पाहिजे, भाविकांना पाहिजे, त्या भाविकांचं तुम्ही म्हणणं घ्या.
कोणाला?
भाविकांना जर वाटत असेल इथले घरं पाडा तर योग्य आहे.
अहो मला सांगा, हे आमचे
शासनाचे अधिकारी एसी मध्ये बसून इथले घरं पाडावं लागतात असं ठरवते.
ऐंशी साली मास्टर प्लॅन झालाय,
इथं ऐंशी साली चौऱ्याऐंशी साली एकदा मास्टर प्लॅन झालेला आहे.
ऐंशी साली
त्या लोकांना अजून जागा नाही मिळल्या, त्याचा मोबदला नाही मिळाला.
कोणाला काय मिळालं नाही,
आणि शासनाचा मोबदल्या बाबतीत काही खरं नसतं, कुठलं जरी असलं तरी. आणि मोबदला घेऊन पुरातन वास्तू पारंपरिक
बर एक दिवसाच्या गर्दीसाठी बर कुठलीच दुर्घटना झाली नाही. कुठली दुर्घटना झाली का?
काहीच नाही.
कुठल्या आषाढी झाली दुर्घटना? कुठं चेंगरून मेले, कुठं काय झाले, कार्तिकेला एवढी गर्दी झाली, कुठं चेंगरून मेले, काय नाही.
किती दिवस एकादशी दिवशी गर्दी असते इथं आषाढीला?
एकच दिवस आषाढीला, आषाढीला तेवढ्यासाठी.
ते
हा, अहो एक दिवस.
तीन तास,
आणि हो का, टीव्ही चार वाजता मोकळ होते रस्ता. हा, रथ गेल्यावर ही रथामुळं आम
बघ, म्हणजे पोलीस प्रशासनाने व्यवस्थित क- गर्दी हँडल केली तर काय गरज नाही.
नाही नाही नाही, प्रशासन करतं, प्रशासनचा काय विषय नाही, प्रशासन करतं, प्रशासन करतं. फक्त एक आहे, हा, आमचा काय विषय माहित आहे का?
विकास व्हायला पाहिजे, पण विकास हा घरदार पाडूनच होतो.
विकास होऊ द्या. अहो नदी, मी काय म्हणतोय,
हे जे शासनाचं किंवा अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे ते आमच्या मते चुकीचं आहे.
अहो नदी स्वच्छ करता म्हणला, केली का नदी स्वच्छ?
विकास ही लोकांना नदी स्वच्छ केली पाहिजे, संडास बाथरूमची व्यवस्था केली पाहिजे. आत्ता इथं मंदिर परिसरामध्ये एखादा भाविक आला, त्याला बाथरूमला जायचं म्हणलं तरी व्यवस्था नाही आहे, तो कुठंतरी जाईल, पण महिलांनी काय करायचं? आमच्या घरामध्ये व्यवस्था करावं लागते त्या महिलांची.
कुठं इथं मला सांगा, एक बी नाही.
बरं, ते कॉरिडॉरचा विचार म्हणतात, मग जर आपण पाहिलं जे पंढरपूरमधील जे काय वाळवंट आहे नदीचं, त्याचं पावित्र्य राहिलेलं नाही, कुठेतरी वाळू चोरी
हं.
मग ती स्वच्छ
मग
झालेली आहे, कुठे
करा ना.
ते तेच प्रशासन आता नमामी
स्वच्छता आहे.
तुम्ही आळंदीला जावा, आळंदीला.
चंद्रभागा योजना काढलेली होती, नमामी नमामी चंद्रभागा योजना काढली होती, त्याच्यामध्ये कोट्यावधी रुपये निधी आला असेल, त्यातला आकडाही आम्हाला कळत नाही आहे. मग शासनाने दिले, इथपर्यंत आले नाही, तो शासनाचाच विषय, पण त्याच्यात काम तर काय दिसतंय का? तुम्ही कॅमेरा घेऊन गेला, तुम्हाला दिसतंय तिथं. मग ही स्वच्छता ही प्रशासनाची जबाबदारी आहे. वारकरी हा शिस्तप्रिय आहे, वारकरी कमीत म्हणजे कमीत कमी घाण व्हायला लागले सध्या, म्हणजे लोक पण सुशिक्षित झाले स्वच्छतेच्या माध्यमातून. पण हे शासन काय करतंय, जी गरज आहे ती करत नाही आणि जिथं नको आहे ती लोकांना त्रास द्यायच्या भूमिकेतनं असं प्रशासनाचं ही चालू आहे. ह्याच्यावर शासनाला दोष देता येणार नाही. ही जी प्रशासकीय अधिकारी असतात ते मुंबईमध्ये ई सीमध्ये बसतात, नकाशे काढतात, असं करू तसं करू तिथनं सुचवतात. आणि या पुढाऱ्यांचं काय असतं, त्या नकाशानुसार करायचं नाही करायचं चालू होतं. पण आमच्या म्हणण्यानुसार विकास हा घरं दारं लोकांचे पाडून नच होतो, ही भूमिका चुकीची आहे. विकास करण्याला भरपूर जागा आहेत, करू शकता आणि त्या पद्धतीने करावं. आणि विकासाला कायम ह्या भागातील लोकांचा पाठिंबा राहील, भाविकांचा पाठिंबा राहील. फक्त विकास करताना लोकांचे घरदारच पाडावे हा हेतू चुकीचा आहे असं आम्हाला वाटतं.
नमस्कार.
काय सांगाल, सध्या पंढरपूरमध्ये कोण आमदार होईल वाटतंय?
आमदार समाधान आवताडे, दुसरं कोण पर्याय.
कसे आहेत त्यांची कामं वगैरे?
कामं चांगली आहेत, पण थोडं पंढरपूरवर कमी लक्ष आहे.
नमस्कार.
काय सध्या पंढरपूरमध्ये हवा कोणाची आहे?
पंढरपूरमध्ये हवा आता सध्या भगीरथ भालके.
बर, विद्यमान आमदारांनी काय कामं केली नाहीत का?
काय नाही, फक्त त्यांच्या मंगळवारात कामं केलेत.
पंढरपूर भागामध्ये कामं नाहीत?
पंढरपूर भागामध्ये त्यांना परवानगी नाही कामाला. त्यांना नाही.
परवानगी नाही?
परिचारकची परवानगी फक्त मंगळ पंढरपूरमध्ये कामाला.
बर.
हां, मंगळवार त्यांची कामं, पंढरपूर त्यांचा तालुका नाही. त्यांना काय असेल ते त्यांच्या मंगळवार.
तर म्हणजे त्यांचं गाव म्हणून त्यांनी त्या भागात क- विकास केला, पंढरपूरला विकास केला नाही.
नाही, विकास विकास ही त्यांच्या भागातला झाला, पण ते आमदार ह्या तालुक्याच्या ती त्यांना आठवणच नाही. त्यांना कसं आहे, इथं परिचारकच्या स- अं, पंढरपूर शहरात असल्याबाय त्यांना आमदारकीला ह्या साईडला कामाचा विषयच नाही. जे काय करायचं आहे ती परिचारकच इथली कामं, अवतारायला नाही.
मग तुम्हाला काय वाटतं, कोण निवडून येईल?
भगीरथ भालके.
तर सध्या अनिल सावंत उभा राहिले, ते मतं खातील की भालकेंचे जरा?
ते नाही मत, ते काय खायचं करायचं आहे, भालकेचे कट्टर कार्यकर्ते आहेत.
बरं, अजून भालकेचे कार्यकर्ते आहेत म्हणायचं मग.
नाही. हो, नाही इकलेले नाही पैशावर, स्वतःच्या इमानदारीवर आहेत, कष्टावर आहेत.
पण आता या मतदानामध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचे वाटपही होणार आहे.
झालेच.
हम्म.
नगरसेवक फुटून कुठनं गेले? पैशावरच गेले ना. असं जाहीर पाठिंबा काय आहे? बरं, ते झालं. अनिल सावंत नगरपालिकेला काय उमेदवार देणार आहे का? नगरपालिकेचा पण विषय ना. आज नगरसेवकच नाहीत का आम्हाला, नगरपालिका कोणाच्या ताब्यात आहे? तर इथं परि परिचारक भाजपला टक्कर देणारा कोण आहे? अनिल सावंत आहे का? उद्या पराभव झाला ते जाईल गावाला निघून. इथं कोण आहे स्थानिक लेवलला? स्थानिक लेवलला भालकेच.
भालकेच निवडून येईल वाटतं.
हो, शंभर टक्के भालके. गोरगरिबाचा भालकेच आहे.
नमस्कार.
नमस्कार.
काय सध्या हवा कोणाच्या पंढरपूरमध्ये?
भगीरथ दादा भालके.
बर, भालकेच का?
भालके, शंभर टक्के भालके.
बर, विद्यमान आमदारचे काय कामं नाहीत का?
काहीच कामं नाही ते.
त्यांनी तीन हजार कोटीचा निधी आणला म्हणून कालवा आहे, एम I D C मंजूर करून आणली.
आणला नाही, आणलं पण कुठं आहे? दाखवू ना. आणलंय पण कुठं आहे? नुसतं आणलं हे कागदावर सगळ्याला माहिती आहे आणलं हे.
प्रत्यक्षात नाही का तसं काय?
आतापर्यंत प्रत्यक्षात काहीच नाही. कुठला रस्ता धुळमुक्त आहे? पंढरपुरात कुठला विकास आहे? काहीच विकास नाही ना.
पंढरपूरमध्ये समस्या काय आहेत?
एम I D C आणतो म्हणले होते, काय झाले एम I D सीचं?
मंजूर करून आणली म्हणे.
आणली, मी आताच सांगितलं ना तुम्हाला, कागदावर ही एम I D C आणली, ही कागदावरच आहे, प्रत्यक्षात नाही. हं? आणली म्हणल्यावर प्रत्यक्षात असायला पाहिजे ना आतापर्यंत. प्रत्यक्षात काहीच नाही. हे का सगळं कागदावरच आहे.
बर, मग तुमचं मतदान असेल ते
हां, आता काहीतरी नवं जुनं पाहिजे.
बरं, सरकार करून झालं पाहिजे.
सरकारी महा महाविकास आघाडी आली पाहिजे,
बर, बदल झाला पाहिजे.
बदल झाला पाहिजे.
बदल होणारच.